नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत मोठी अपडेट. अर्थ मंत्रालयाने जाहीर केली सूचना. पेन्शनधारकांना मिळणार दोन प्रकारे फायदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची, आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत एक मोठी अपडेट समोर येत आहे. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. यासंबंधीची सूचनाही अर्थ मंत्रालयाने प्रसिद्ध केलेली आहे. चला तर पाहूया नवीन अपडेट. अर्थ मंत्रालयाने जाहीर केले आहे की 31 मार्च 2025 रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेल्या आणि किमान 10 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत अतिरिक्त पेन्शनचा लाभ मिळू शकणार आहे. हे फायदे त्यांना आधीच मिळत असलेल्या NPS लाभाव्यतिरिक्त असणार आहे. तर याशिवाय मृत कर्मचाऱ्यांचे पती पत्नी देखील या योजनेचा लाभ आता घेऊ शकणार आहेत. अर्थ मंत्रालयाने जाहीर केलेले नवीन नियम काय आहेत, चला तर पाहूया. या नवीन सुविधेचा लाभार्थ्यांना दोन प्रकारे फायदा होणार आहे. तो म्हणजे शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या एक दशांश रक्कम मिळणार आहे, जी दर 6 महिन्याच्या सेवेच्या आधारावर मोजली जाणार आहे. तसेच मासिक पेन्शनमध्ये टॉपअप रक्कम देखील जोडली जाणार आहे. हे टॉपअप पेन्शन आणि महागाई भत्ता आणि NPSमधून मिळणारे वार्षिक पेन्शन एकत्रित करून मिळालेल्या रकमेतील फरका इतकी असणार आहे. दुसरा महत्त्वाचा फायदा असा आहे की सरकारने जाहीर केल्यानुसार पात्र लाभार्थ्यांना आता थकबाकी असलेल्या पेन्शनवर देखील व्याज मिळणार आहे. जाहीर केल्यानुसार हा लाभ कुणाला मिळेल, चला तर पाहूया. 2025 अंतर्गत अधिसूचित केल्यानुसार कर्मचाऱ्यांच्या तीन श्रेणीचा लाभ यामध्ये असणार आहे. पहिल्या श्रेणीमध्ये 1 एप्रिल 2025पर्यंत सेवेत असलेले आणि NPS अंतर्गत येणारे कर्मचारी असणार आहे. तर दुसऱ्या श्रेणीमध्ये 1 एप्रिल 2025 रोजी किंवा त्यानंतर सरकारी सेवेत नियुक्त होणारे नवीन कर्मचारी असणार आहेत. तिसऱ्या श्रेणीमध्ये 31 मार्च 2025 रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेले, स्वेच्छानिवृत्ती घेतलेले किंवा नियम 56J अंतर्गत सेवा समाप्त केलेले कर्मचारी यांना या निर्णयाचा लाभ मिळणार आहे.